नमस्कार. गोपाळ आणि श्रीकला येत्या काळात लवकरच लग्न करणार आणि तसं जर घडलं तर आपल्या दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये ही श्रीकला जर मोठी सून बनून आली तर तिचं सगळं काही चालणार आणि ती शेवटी काळी जादू करण्यात पटाईत आहे. त्यानंतर आपला दिग्रसकर वाडा हा एक शान आन बान म्हणून नाही राहणार, तर काळ्या जादूचं प्रमुख केंद्रस्थान होईल. आणि हे असं व्हायला नको म्हणून आता ईश्वरीने व्यंकू महाराजांना असं म्हटलेलं असतं की व्यंकू महाराज, मी सांगते म्हणून माझं ऐका, श्रीकलाला तिची योग्य ती जागा दाखवून देण्यासाठी प्लीज माझी मदत करा. व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं इंदू, तू माझ्याकडनं मदतीची कसली अपेक्षा करतेस? मी तुझी मदत करायला आणि सहायता करायला तर एनीटाईम तयार आहे, बोल काय करायचं आहे. त्यावर इंदूने आता सगळं काही सांगितलेलं असतं की ही श्रीकला आणि तिची ती पार्टनर रत्ना काळी जादू करून आपल्या विठूच्या वाडीमध्ये एक काहीतरी संकट पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेव, तू गोपाळाला कितीही काही सांग पण त्याचा त्याच्यावर काही फरक पडणार नाहीये. का माहिती आहे? कारण गोपाळवर सध्या प्रेमाच्या झापडाची चादर आहे. त्यावर श्रीकलाला आता कसं वठणीवर आणायचं असा विचार इंदू करताच व्यंकू महाराज म्हणत असतात, तू जर त्याच्यासमोर एखादा पुरावा आणून उभा केलास ना तरच तो विश्वास ठेवेल, नाहीतर नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज एक आयडिया आहे, पण त्यात तुम्हाला माझी मदत करावी लागेल. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं बाळा, मी कधी तुला बोललो की नाही करणार, तू फक्त सांग काय करायचं आहे. आणि अशातच आता सांकेतिक भाषेमध्ये इंदूने व्यंकू महाराजांना सगळं काही सांगितलेलं असतं आणि त्यातच आता व्यंकू महाराजांना इंदू म्हणत असते, आलं का तुमच्या लक्षात काय करायचं आहे आपल्याला? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, सगळं काही लक्षात आलं, मी काय म्हणतो ते नीट ऐक, पण या गोष्टीची खबर कोणालाही लागता कामा नये की आपण काय करतोय. त्यावर इंदू हो असं म्हणते. आणि अशातच आता इंदूने एक वेगळीच वेशभूषा धारण केलेली असते आणि व्यंकू महाराजांनीही अगदी वेगळीच वेशभूषा. त्या दोघांनाही आता ओळखणं फारच कठीण असतं आणि ती दोघं आता गावात जनगणना करायला आलो आहोत असं चित्र निर्माण करत इकडे तिकडे प्रत्येकाच्या घरात जात असतात. आणि शेवटी श्रीकला आणि रत्ना ज्या खोलीमध्ये राहत असतात त्या चाळीमध्ये जाऊनही आता प्रत्येक घरात आम्ही जनगणना करायला आलोय असं म्हणत सगळी माहिती गोळा करून घेत असतात. आणि मग शेवटी श्रीकलाच्या दाराला त्यांनी ठोठावलेलं असतं. अचानकपणे कुणी ठोठावलं हे पाहण्यासाठी आता श्रीकला बाहेर येते आणि या दोघांना पाहून ती म्हणत असते, कोण तुम्ही?
त्यावर आता व्यंकू महाराज वेगळ्याच आवाजात म्हणत असतात, आम्ही सरकारकडून आलोय जनगणना करायला, तर कोण कोण राहतं तुमच्या इथे, त्याची नावं आणि काय काय आहे सगळं माहिती हवी आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, ही माहिती घ्यायला तुम्ही नंतर या. त्यावर इंदू म्हणत असते, अहो असं कसं, तुमच्या या चाळीची माहिती काढून झाली आहे, आता फक्त तुमचंच घर राहिलंय, त्यासाठी आम्ही पुन्हा यायचं का, आमच्याकडे एवढंच काम आहे का? असं म्हणत इंदूने वेगळ्याच पद्धतीने आता श्रीकलाला झापलेलं असतं. शेवटी नाईलाजास्तव श्रीकलाला दार उघडावं लागतं आणि मग या दोघांना आत घ्यावं लागतं. आतमध्ये तात्पुरता श्रीकलाने पडदा लावून ठेवलेला असतो की नेमकं पडद्याच्या पलीकडे काय चाललंय हे दिसू नये. अशातच आता इंदू त्या हातात रजिस्टर काढत नाव नोंदणी करत असते. त्यावेळेला व्यंकू महाराज इकडे तिकडे लक्ष ठेवून नेमकं काय चाललंय याचा अंदाज घेत असतात. अशातच आपण पाहतोय आता श्रीकलाने तिथे असलेल्या तिच्या एका साथीदाराला म्हटलेलं असतं, तू तुझी नाव वगैरे दे, मी आलेच. आणि मग श्रीकला त्या पडद्याच्या आड गेलेली असते. अशातच आता इंदू थेट व्यंकू महाराजांना इशाऱ्याने म्हणत असते, तुम्ही याला बोलण्यात गुंतवा, बाकी मी बघते. आता व्यंकू महाराजांनी त्याला बोलण्यात गुंतवण्याचा प्रयत्न केलेला असतो. लगेचच आता इंदू उठते आणि स्वतःचा मोबाईल मधील कॅमेरा ऑन करत पडद्याच्या पलीकडे काय चाललंय याचा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करते. हळूहळू का होईना घाबरत तिने आता थोडाफार व्हिडिओ शूट केलेला असतो आणि मग शेवटी योग्य प्रकारे व्हिडिओ शूट करत सगळं काही तिने रेकॉर्ड केलेलं असतं. आता इंदूकडे सगळा असा प्रूफ असतो की जो प्रूफ जर गोपाळने पाहिला तर गोपाळ या श्रीकलाला चांगलीच तिची जागा दाखवेल. आणि अशातच आता इंदूचं काम झाल्यावर शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, चला आपलं काम झालंय. त्यावर आता इंदूला घेऊन व्यंकू महाराज तिथून बाहेर पडतात. श्रीकला आणि श्रीकलाच्या साथीदाराला अजिबातच कळलेलं नसतं की ही दोघं कोण आहेत ती. शेवटी गोपाळच्या क्लिनिकवर जात इंदू आणि व्यंकू महाराजांनी तो व्हिडिओ तिथे प्ले केलेला असतो. गोपाळ तो व्हिडिओमधील श्रीकलाचा खरा चेहरा पाहून एकदम हादरतो. तो म्हणत असतो, इंदू हे सगळं काय आहे? त्यावर इंदू म्हणत असते, तेच तर मी तुला कधीपासून सांगण्याचा प्रयत्न करते, ही श्रीकला तुझ्याबरोबर गेम खेळते, तुझा फक्त वापर करून घेणार आहे, त्यामुळे मला असं वाटतं तू अजिबातच तिचा विचार करू नको. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बरं केलंस इंदू, तू माझे डोळे उघडलेस, नाहीतर मी या श्रीकलेच्या प्रेमामध्ये इतका वेडा झालो होतो की मला दुसरं काही दिसतच नव्हतं. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, पाहिलंस इंदू, मी तुला म्हटलं होतं ना, आपल्याकडे त्या श्रीकलाच्या विरोधात एखादा प्रूफ असेल, तोच प्रूफ आपलं काम करू शकतो आणि आज तेच झालंय. गोपाळला श्रीकलाचा खरा चेहरा कळल्यामुळे गोपाळ आज तिला लाथाडणार.
त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा नुसतं लाथाडणार नाही तर आत्ताच्या आत्ता तिथे जाऊन तिची लायकीसुद्धा काढणार. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ इतकं सगळं करायची गरज नाहीये. त्यावर आता श्रीकलाला तिची योग्य जागा दाखवून दिलीच पाहिजे असं गोपाळने म्हणताच इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज देव दे, करू दे तिला काय करायचं ते. आणि अशातच आता श्रीकला त्यावेळी गोपाळला फोन करत असते. गोपाळ फोन उचलतो आणि म्हणत असतो, श्रीकला जरा माझ्या क्लिनिकवर ये, तुझ्याशी जरा बोलायचं आहे. श्रीकला थोड्या वेळाने क्लिनिकवर येताच गोपाळ म्हणत असतो, काय मग मला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून माझ्याकडनं काय करून घेणार होतीस तू? श्रीकला म्हणत असते, गोपाळ असं काय बोलतोयस तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो, गप्प बस, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझं नावही घेऊ नकोस. काय जादू करतेस तू? तेही आमच्या विठूच्या वाडीत. आमच्या विठूच्या वाडीतील लोकांना त्रास द्यायचा तुला. फक्त माझ्याबरोबर लग्न करून तू माझ्या लोकांना जर त्रास देणार असशील ना तर फाट्यावर मारीन तुला. तुझ्यासारखी बायको काय, मैत्रीणसुद्धा नको मला. त्यावर श्रीकला म्हणत असते, झालंय काय मला कळलं पाहिजे. त्यावर आता गोपाळने तो व्हिडिओ प्ले करताच प्रचंडपणे हादरलेली श्रीकला म्हणत असते, हे कसं शक्य आहे? कुणी शूट केला हा व्हिडिओ? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, कुणीही केला असेल त्याच्याशी तुला काय घेणं देणं आहे? तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आलाय ना, आता यापुढे तू तुझं थोबाड मला दाखवू नको, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, व्यंकू महाराज आणि इंदूने जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.